सत्याच्या घरात मंजू पुन्हा एकदा करणार गृहप्रवेश. लक्ष्मीच्या पावलांनी मंजू येणार घरी. इन्स्पेक्टर मंजू मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा दिवाळी विशेष भाग, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे दिवाळीचा सण आलेला आहे, घरात रांगोळी, दिवे, लाइटिंग झालेली आहे, पण सत्या मात्र खुश नाही. सत्या बलमाला म्हणतो की जोपर्यंत माझ्या घरची लक्ष्मी माझ्या घरी परत येत नाही तोपर्यंत मी दिवाळी साजरी करणार नाही. आणि त्यानंतर बलमा तसाच प्लॅन करतो जेणेकरून सत्या ही दिवाळी साजरी करू शकेल. सत्या मंजूला फोन करतो. मंजू ही टेन्शनमध्ये असते, विचारते की काय झालं, का फोन केला? तेव्हा बलमा तिला फोन करून सांगतो की सत्याचा जीव धोक्यात आहे, तुम्ही लवकर या. आणि मंजू त्याच पावलांनी सत्याचा जीव धोक्यात आहे कळल्यावर सत्याला भेटण्यासाठी पोहोचते. जेव्हा घरात येताना दारात असलेली रांगोळी मंजूच्या पायाला लागते आणि त्यानंतर मंजू सोन्याच्या पावलांनी घरात गृहप्रवेश करते. सत्या सुद्धा धावत पळत दरवाजात येतो आणि सत्या म्हणतो की माझी घरची लक्ष्मी परत आली. मंजू सत्याला व्यवस्थित बघून खूपच हैराण आणि एक मोकळा श्वास टाकताना दिसते. तर सध्या तरी सत्याच्या घरी पुन्हा एकदा मंजूचा गोड असा गृहप्रवेश झालेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता सत्या आणि मंजूची नेमकी ही गोष्ट काय वळण घेणार, नव्याने त्यांची लव्ह स्टोरी सुरू होणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.